नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा जो आपण विषय आहे, हा व्हिडिओ आहे, तो प्रत्येकानं महाराष्ट्रातील जनतेनं ध्यान देऊन ऐकायचा आहे आणि शेअर करायचा आहे. आजचा विषय आपला असा आहे की रिक्षा परमिट ही कायद्यानुसार बंद होणं गरजेचे आहे. आता मुळात रिक्षा परमिटच कशी चालू झाली, तर ही कायद्यानुसार, कायद्यानं राजाराम बापू पाटील रिक्षा संघटनेच्या प्रयत्नाच्या मुळंच ही परमिट चालू झालेली आहेत. आणि त्यावेळेला आपण अनेक ड्राफ्ट बनवून दिलेले आहेत वेगवेगळ्या योजनांचे. तिथं काही एक समांतर एक अशी लॉबी तयार झालेली आहे. रिक्षा परमिटचाच मोठा काळा बाजार आहे आणि त्याला पूर्ण RTO अधिकाऱ्यांची फूस आहे. बँका पतपेढ्या यात गुंतलेल्या आहेत. आजच्या घडीला महाराष्ट्रात बँका पतपेढ्यांचे कमीत कमी रिक्षा कर्जापोटी, टॅक्सी कर्जापोटी 8 ते 10 हजार कोटी लोन हे वाहन तारणमधलं वसूल होणार नाही, एवढा ह्याच्यात लोचा आहे. परवाना धारका हा सुशिक्षित बेरोजगारांच्यासाठीच परवाना दिला जातो. आणि इथं आज एवढी परमिट खुललेली आहेत, एवढी परमिट आहेत, परमिट राज जपलेला आहे. आजही इथं एका एका माफियाकडं 30, 35, 40 रिक्षा आहेत, त्याही बँकेनं वडून आणलेल्या बेकायदेशीरपणे ह्या गाड्या चालवल्या जातात. आणि आपण सतत नोकरीवाल्यांचे परमिट, BSTवाल्यांचे, STवाल्यांचे हे कुठल्याही परिस्थितीत परमिट कॅन्सल ही होणारच आहेत. आणि हे अनेक प्रयत्न करून ही परमिट मिळालेली आहेत. पहिल्या टप्प्यात मोटर कायद्याच्या काय ठरावानुसार, निर्णयानुसार, कायद्यानुसार हे परवाने पुनर्जीवित केलेले होते. पहिल्या टप्प्यात एक 5,000 परवाने पुनर्जीवित झाले होते. त्यानंतर कोर्टाचे काही निर्देश आले की इथं टोळ्याही आहेत, लुटारूंच्या टोळ्याही आहेत, हे वाहन विक्रेतेही ह्याच्यात लोचा करत असतात आणि RTO अधिकारी तर भ्रष्टच आहेत, कुठलंही काम पैसे खाल्ल्याशिवाय करत नाहीत. मग इथं आजही एवढी परमिट असून आता सगळीच म्हणतात परमिट वाढलेत, परमिटच वाढलेले नाहीत. परमिट जेवढ्या पूर्वी अंधेरी RTOला सर्वसाधारणपणे 60-62 हजार पूर्वीची संख्या होती तेवढीच आहे. आता तुम्ही म्हणशील बोरिवली RTO झाले, बोरिवली RTOमध्ये सर्वसाधारणपणे 70-72 हजार रिक्षाची परमिट आहे. वडाळा RTOला पूर्वी 30-1 हजार परमिट होती, 35,000 94च्या पूर्वी. आता ही लेवल तीच आहे. म्हणजे अशा मुंबईत काही रिक्षा 5 आणि 10 लाख झालेल्या नाहीत. आता मुंबई महानगर क्षेत्रात म्हणजे त्याच्यात 10 RTO आले आणि मुंबई महानगर क्षेत्रात 1025 गावं येतात आणि सर्वसाधारणपणे 5 लाख च्या आसपास रिक्षा आहेत, म्हणजे 4.5 लाखच रिक्षा असतील त्या. प्रॅक्टिकली गाड्या कचऱ्यागत बँकेत पडलेल्या आहेत. इथं दुसऱ्याला परमिट विकली जातात. 3-5 वर्षासाठी बेकायदेशीर लॉबी आहे आणि त्याच्यामुळे ह्या बँकाही डुबतात आणि बँका स्वतः ह्या काळ्या बाजारात गुंतलेल्या आहेत. बँकेचे चेअरमन, सेक्रेटरी, त्यांचे संचालक, डेली गोळा करणारे हे रिक्षा विकायचा धंदा करतात. बँकेच्या गाड्या विकायच्या नाही. आता ज्या ह्या 30% रिक्षा ह्या काळ्या बाजारांना आहेत आजही, आणि आजही ज्या बँकेच्या गाड्या पकडून आणलेल्या आहेत, स्वतः बँकवाले गाड्या चालवतात, हे परवाने हेच वाचवत आहेत. 10% कमिशन खात आहेत, लोन देत आहेत आणि हे बंद झालं पाहिजे. 1917ला जी आता परमिट चालू झाली, ही प्रकरणसुद्धा न्यायप्रविष्ट आहे. हे प्रकरण न्यायालयात आहे आणि न्यायालयाला अनुसरून ही परमिट दिली जातात. मराठीची भाषा हे येणं गरजेचंच आहे, तरच परमिट देता येतं. हा स्थानिकांचाच व्यवसाय आहे, परंतु तिथं कशीही परमिट दिली जातात, काळा बाजार केला जातो. खाली मराठी आणि भैया हा वाद निर्माण करून इथंही झालेलं आणि सेवा काहीही सुधारलेली नाही. उलट ह्याच्यात बेबंदशाही माजलेली आहे आणि हे परमिट राजच हे खत्म होईल. जो रिक्षा चालवेल त्याचंच परमिट राहील. 15 वर्षाचे दाखले तर खोटेच आहेत सगळे. आजही सगळं खोटं, हे याला जबाबदार हे महाराष्ट्राचे RTO अधिकारी आहेत आणि वाहतूक अधिकारी त्यांच्याही पुढचे आहेत. 200 रुपये घ्या, दक्षिणा घ्या आणि पुढे जावा, हा त्यांचा धंदा चाललेला असतो. तर आता हे परमिट बंद होतील का? निश्चित होतील. निश्चित त्या ड्राफ्टप्रमाणे कायद्यानुसारच हे परमिट बंद करता येतील, अन्यथा परमिट बंद करता येणार नाही. न्यायालयाची ही याचिका आहे, न्यायालयातलं प्रकरण आहे, हे कायदे पाळून याचिका खारिज करावी लागणार आहे, तरच ही परमिट बंद होतील. म्हणजे सगळ्यांनी मराठीची मौखिक भाषा ही त्याला आलीच पाहिजे, त्यालाच परमिट द्यायचं आहे. गुन्हे असणारे, पोलीस रिपोर्ट गुन्हे असणारे सुद्धा ह्यांना RTOवाल्यांनी परमिट दिलेत, देतात. आणि बँका पतपेढीवाल्या पैसे खातात, फायनान्स कंपनीवाले तर धनानं लोन करतायत, पैसे डुबले तरी चालतील पण परमिट राज हे खतमच होईल. बँकेच्या पाठीमागं सुद्धा चौकशीचा ससेमिरा लागेल. अगदी ज्या माफियांच्याकडं 20, 25, 50 आज ही घडीला गाड्या आहेत आणि विना लायसन बिल्ल्याचे इथं चालवतात आणि RTO अधिकारी परवाना धारक हा रिक्षाचं फिटनेस नूतनीकरण करताना लागतोच. जरी 5-50 अधिकारी सस्पेंड झाले ह्या लपड्यात तरी चालतील, पण परमिट राज हे खत्म झालं पाहिजे. आणि हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि आता सर्व कायदे पाळून ही याचिका परिपूर्ण खारिज केली पाहिजे. आम्ही सतत गेली 10 वर्ष शासनाच्या पाठीमागं आम्ही लागलेलो आहे की एक समिती नेमणं अत्यावश्यक आहे, परंतु शासन ही ती समिती नेमायचं म्हणलं तर शासन ही उदासीन आहे. पूर्वी हे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत रिक्षा टॅक्सी येते आणि नेमके 1 लाख लोकवस्तीच्या शहराला किती परवाने असावे? पूर्वीसुद्धा असा प्रयत्न झालेला होता 20-25 वर्षापूर्वी, किती असावे? मग वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लिखित असा कुठलाही निर्णय नाही, त्या समित्या बारगाळतात आणि मग त्यावेळेला एक सर्वसाधारणपणे असं मानलं जायचं, 1 लाख लोक वस्तीला 800 रिक्षा ह्या असतील तरच त्यांचा व्यवसाय टिकेल, ते लोक व्यवस्थित व्यवसाय करू शकतील. आणि टॅक्सी मुंबई शहरापुरतीच मर्यादित आहे. मीटरनं चालणारी काळी पिवळी टॅक्सी हिला 500 परवाने जर असतील तरच ते त्यांचा व्यवसाय सक्षमपणानं होईल. पण इथं लॉब्या घुसल्या, नोकरीवाले घुसले आणि आजही परमिटचा काळा बाजार होता. अनेक कायदे झाले, अनेक कायद्यात बदल झालेला आहे, परंतु RTO अधिकाऱ्यांची, वाहतूक अधिकाऱ्यांची लाचखोरीमुळं हे परमिट राज जपलेलं आहे. हे प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. जी इरादापत्र आता दिली जातात ही इरादापत्र न्यायालयाच्या अनुसरून दिले जातात. जो जो इरादापत्र काढतोय त्यांना बघायचं, त्याच्यात लिहिलेलं आहे. आणि जर न्यायालयाचे नियम पाळायचे म्हणलं हे तर ह्यांना नको आहेत. आजही 25-30 रिक्षा आहेत एका एकाकडे, विना लायसन बिल्ल्याचे ड्रायव्हर आहेत आणि बेकायदेशीर इथं व्यवहार चाललेले आहेत. शिवाय रिक्षा विना पासिंगच्या 30% आहेत, त्यांचे इन्शुरन्स नाही 30% आहेत. आणि आता शासनाचा एक केंद्र सरकारचा कायदा होता, पासिंग लेट असेल तर पर डे 50 रुपये फाईन. आणि ह्याहीसाठी काय मतलबी लोक कायद्याला आव्हान दिलेलं होतं, न्यायालयानं त्यांच्या आता याचिका खारिज केलेल्या आहेत. त्याच्यामुळं 2017पासूनचा दंड हा आता ऑनलाईनला जुळत आहे. ज्यांच्या ज्यांच्या 2 वर्षे 3 वर्षे रिक्षा पासिंग नाहीत, म्हणजे एक दिवस जरी वाहन पासिंग नसलं, लेट झालं तर 50 रुपये त्याच्या अकाउंटला हे ॲटोमॅटिक चढत राहणार आहेत. आता ते म्हणतील कोण आम्ही हे करणार, काही नाही, ऑनलाईनलाच ते तुम्हाला दंड दिसणार. आणि हे परमिट राज खत्म होणं गरजेचं आहे. आणि आम्ही आताही शासनाकडं सतत मागणी आमची असते की आम्हाला 3 वेळ शासनानं पत्र पाठवली समिती. आता तर परिवहन आयुक्तांनी सुद्धा 2 वेळ प्रस्ताव शासनाकडे पाठवलेले आहेत, परमिट बंद करा, परमिट बंद करा. पण नेमकी ही परमिट बंद होतील का? 100% बंद होतील. आता डेटा बनल्यानंतर बंद तर होणारच. महाराष्ट्रात परमिट बंद होतील, पण चौकशी मात्र होतील आणि बेकायदेशीर चालणाऱ्या रिक्षा जप्त केल्या जातील आणि स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ह्या सगळ्या गाड्या जातील, तरच हे परमिट राज हे खत्म होईल. आतासुद्धा आपण परिवहन आयुक्तांनी आपणाला सुद्धा आता एक पत्र पाठवलेलं आहे, तो सुद्धा आम्ही प्रस्ताव दिलेला होता, बाबा समिती नेमा.
तर आता समिती जर नेमली त्याचे निकष काय असतील? आता ऑलरेडी प्रस्तावच त्यांनी पाठवलेला आहे, रिक्षाचे परमिटच बंद करा म्हणून आहेच, काळा बाजारच आहेत. पण ही परमिट जोपर्यंत काळा बाजार बंद केला जात नाहीत, ह्या लॉबीला तोडलं जात नाहीत, बँकवाल्यांच्यावरती सहकारी विभागानं गुन्हे टाकले जात नाहीत, बँकवाल्यांच्या चौकशी केल्या जात नाहीत, हे बेकायदेशीर रिक्षा वडून घेऊन जाणारे आहेत, दुसऱ्याला विकणारे आहेत आणि घेणारे आहेत, दुसऱ्यांना गाड्या विकतात, तर ह्यांच्यावरती कडक कारवाई होत नाही. प्रत्येक रिक्षाचे पेपर्स तपासले जात नाहीत, कोण कुणाची गाडी चालवतोय, कुणाकडं घेतली, ह्यांच्यावरती गुन्हे पडत नाहीत, तर त्या गाड्या जप्त होत नाहीत, तोपर्यंत हे परमिट राज चालणार. आणि हे RTO अधिकाऱ्यांना परमिट राज हवा आहे, मोठी लॉबी आहे आणि ह्यांना पैसे मिळतात मोठेच्या मोठे. हिची गाडी आणायची विकून दुसऱ्याला विकायची, तिची वडून आण, त्याला लोन जास्ती कर, आणि ह्याच्यातच हे परमिट राज जपलं गेलेलं आहे. मी एवढंच आत्ता सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, ज्याला परमिट रिक्षाची काढायची आहेत त्यांनी तात्काळ RTOला जाऊन परमिट काढा. परिवहन आयुक्तांनी सुद्धा दोन दोन वेळ प्रस्ताव पाठवला आहे शासनाला, हे परवाने बंद करा म्हणून प्रस्ताव सादर केलेला आहे त्यांनी, असं बी काही नाही. पण शासनानं अजून कुठला त्याच्यावरती निर्णय घेतलेला नाही, पण निश्चित हा निर्णय त्यांना घ्यावा लागेल हे मात्र सत्य आहे. आणि आपण तो घ्यायलाच लागू, वाट्टल ते करावं लागू. जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे सुद्धा आम्ही विनंतीपत्र केलेले आहेत, अनेक असे प्रस्ताव दिलेले आहेत, दुसरा टप्पा चालू करा. राहिला प्रश्न ई रिक्षाला परमिट नाही, ई रिक्षाला परमिट नाही, कोण बोललं नाही? शासनानं त्यांना सूट दिलेली आहे आणि ती 31 मार्च 2024ला संपलेली आहे. आज ही रिक्षा म्हणतात बिगर परमिट का रिक्षा, 15 साल का परमिट, कुछ नाही, ऐसा कुठलंही तुम्हाला परमिट दिलेलं नाही. परमिट हे 5 वर्षासाठीच असतं, सुशिक्षित बेरोजगारासाठी असतं. परमिट ज्या वेळेला ऑनलाईन आता कॅन्सल होतील त्यावेळेला प्रत्येकाला कळेल. प्रत्येकानं स्वतःचं परमिट काढा, स्वतः गाडी चालवा. एकाच पाळीला तुम्ही ड्रायव्हर ठेवू शकता. महिलांच्या रिक्षांचा कलर हा अबोलीच आहे आणि बेकायदेशीर दलालांनी, RTOवाल्यांनी हे पैसे खाऊन काळ्या पिवळ्या रिक्षा केलेल्या आहेत आणि त्या रिक्षा जर कुणाला विकल्या असतील तर तेही परमिट कॅन्सल होणार, हेही मात्र लक्षात ठेवा. बँकेनं ज्या वाहनाला लोन दिलं असेल ते कर्ज वसूल त्यांचं त्यांनी करायचं आहे कायद्यानुसार, परंतु गाडी रिक्षा वडून नेणं आणि परवाना दुसऱ्याला वापरून देणं हे फौजदारी गुन्ह्यास बँका पतपेढीवालेसुद्धा पात्र आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. दुसऱ्यानं जरी दुसऱ्याच्या परमिटची गाडी जरी कुणी घेतली असेल तोही गुन्हेगार आहे.
आणि त्याच्यावरती सुद्धा कारवाई निश्चित येणाऱ्या काळात होणार. आता RTOमध्ये इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्यांची संख्या वाढलेली आहे, त्यांना गाड्या मिळालेल्या आहेत, कॅमेऱ्यावर गाड्या मिळालेल्या आहेत, वाहतूकवाले सुद्धा रस्त्यावरती येणार, सगळ्यांना आदेश आलेले आहेत. हे मात्र कुणीही विसरू नका. सेवा सुधारा, मीटरनं व्यवसाय करा. ज्यांना कुणाला रिक्षाची परमिट काढायची आहे त्यांनी तात्काळ RTOला जाऊन काढा. परमिट ही बंदच होणार. कायद्यानुसार कायद्यानंच हे काम चालणार. प्रत्येक जेवढी परमिट आता काढलेली आहेत त्यांची प्रत्येकाची मौखिक परीक्षा होणार. ऑनलाईनद्वारे परमिट नूतनीकरण करताना सुद्धा आधार OTPद्वारे हे काम चालू आहे. आपोआप घावणार. रिक्षावाला म्हणतो आमचं कोण काय करतंय. आता कायदा लागू झालेला आहे, ऑनलाईनला फिटनेस नूतनीकरणाचे फाईन जुडू लागलेले आहेत. हे सगळं परवाना धारकानेच भरायचं आहे. ड्रायव्हरनं जरी कुठलं काय केलं परवाना धारकानेच भरायचं आहे. त्यानं बँकेचं कर्ज डुबवलं तर बँकवाल्यांनी त्याच्यावरती बिनधास्त केस टाकून त्याचं पाक गावी जाऊनसुद्धा वसूल करू शकता तुम्ही, पण बेकायदेशीर गाडी इथून पुढं कुणालाही वळता येणार नाही. हेही मात्र बँकवाल्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा. ज्यांना रिक्षाची परमिट काढायची आहे त्यांनी तात्काळ RTOला जाऊन काढा. धन्यवाद.